दूरदृष्टी ऑप्टिकल्समध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर संपन्न. लोणंद शहरामध्ये श्रीमती कमला मेहता धर्मदाय नेत्र रुग्णालय शिरवळ व दूरदृष्टी ऑप्टिकल्स लोणंद, पुणे सातारा रोड, शास्त्री चौक, ICICI बँकजवळ यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 28 डिसेंबर रोजी मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर संपन्न झाले. प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी नाव नोंदणी करून येताना पेशंटनी चष्मा व जुने रिपोर्ट घेऊन येणे, पेशंटला नेणे आणण्याची सोय मोफत केली आहे. तरी पंचक्रोशीतील रुग्णांनी या मोफत संधीचा फायदा घेऊन सहकार्य करावे, असे आवाहन अक्षय दळवी यांनी केले आहे.
माझं नाव सुनील कुलकर्णी, कमला मेहता धर्मादाय नेत्र रुग्णालय शिरवळ येथे कॅम्प कॉर्डिनेटर म्हणून काम करत आहे. आज पुणे लोणंद सातारा रोडला शास्त्री चौकात दूरदृष्टी ऑप्टिकल्स येथे मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया आपण आज शिबिर आयोजित केलेलं आहे. सदर शिबिराला लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. या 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 वर्षी आपण जवळजवळ 200 ते लोकांचे आपण ऑपरेशन या शिबिरातून मोफत केलेले आहे. तर आता यापुढे 2025 सालापासून यापुढे लोकांनी असा प्रतिसाद द्यावा आणि अक्षय दळवी यांच्याकडे नाव नोंदणी करून त्यांच्या दूरदृष्टी ऑफिसमध्ये नाव नोंदणी करावी.
बदरुद्दीन, महिंद्रा नगर में रहता हूँ. मेरे को पता चला कि यहाँ फ्री में ऑपरेशन होता है और ऑपरेशन होता, अच्छा होता, तो फिर मैंने विचार करके बच्चे लोग ने मेरे को यहाँ लाए और लाने के बाद फिर मेरे को यहाँ की तपासे, देखे कि मोती बिंदु बहुत बड़ा हो गया है. उनने मेरा ऑपरेशन करके मेरे को बहुत आराम हो गया और एक आंख से मेरे को दिखता, दूसरे आंख को मेरे को आयला है. मैं अभी और ऑपरेशन करने वाला है, इसलिए आगे बैठे है.
नमस्कार, मी विठ्ठल श्री जायगुडे, राहणार पाडळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथील रहिवासी असून आज दिनांक 28 डिसेंबर 2024 रोजी लोणंद सातारा शास्त्री चौक येथे दूरदृष्टी ऑप्टिशियन येथे डोळ्यांचे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले आहे. माझ्या वडिलांना मी सोबत घेऊन आलेलो आहे. मोफत तपासणी केली जाते व चांगल्या दर्जाचं डोळ्यांची शस्त्रक्रिया केली जाते. त्याबद्दल आम्ही आभारी आहोत.